हाय, नमस्ते मैत्रिणींनो. आज मी स्पेशली मुलांसाठी चीज पटॅटो बॉल घेऊन आली आहे. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत उकडलेले बटाटे. ते सोलून छानपैकी किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. नंतर आपण छानपैकी लिंबू पिळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ, हळद, तिखट, लाल मसाला आपण टाकून घेणार आहोत. तर जर तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तर तो पण तुम्ही टाका, त्याच्याने छान टेस्ट येते. नंतर आपण इथे ब्रेड क्रम्स घेतलेला आहे आणि ते छानपैकी मिक्स एकत्र करून असा छानसा गोळा करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण इथे घेतलेलं आहे ते बटाट्याचं मिक्सर, त्याच्यामध्ये आपण चीज टाकणार आहोत. चीज टाकून मस्त गोल असा बॉल करून घ्यायचा आहे आणि मग ते ब्रेड क्रम्समध्ये छानपैकी घोळवून असे छानपैकी बॉल बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. ते गोळ झाल्यानंतर 15 मिनटं ठेवून त्याच्यानंतर छानपैकी तेल गरम झाल्यावर डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. असे लालसर खरपूस झाले की खायला तयार. किती छान आणि झटपट होत आहेत. तर नक्की बनवा आणि मला सांगा कसे झाले ते. Thank you.